आज मला भगवान शंकरांच्या जटाबद्दल आणि माता भगिनींच्या केशाबद्दल आणि मला पदराबद्दल बोलायचंय. आता नका घेऊ, राहू द्या, आता घेऊ नका. मी हे का बोलतोय, माझे परम मित्र आहेत परमार्थामध्ये, ज्यांची मला खूप मोठी साथ आहे. आज हिंदुत्वावर बोललं पाहिजे. हिंदूंच्या ज्या पाऊल खुणा त्या ठिकाणी आहेत, परंपरेने चालत आलेल्या, त्या आम्ही जोपासायला पाहिजे. हिंदूंची जी परंपरा आहे ती परंपरा रूढीनं रूढी चालत आलेली त्या ठिकाणी परंपरा ती जिवंत राहिली पाहिजे. म्हणून सतत मला मार्गदर्शन करणारे आमच्या जळगाव शहराचं भूषण असलेले आणि उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी क्रांती केलेली आहे असे उद्योगपती माझे परमस्नेही उमेश भाऊ सोनार, उमेशदादा सोनार यांचा मागे मला एकदा फोन आला आणि ते मला बोललं की महाराज, आज भारतामध्ये सर्वात त्या ठिकाणी पवित्र असणारी भारताची नारी स्त्री की जिची पूजा केली पाहिजे, त्याच्यापासून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र, त्याच्यापासून त्या ठिकाणी महारुद्र हनुमान जन्माला आले. अशा महान महान त्या ठिकाणी क्रांतिकारांना, देवांना, योगींना, ज्ञानींना बनवणारी जी स्त्री आहे तीच माता, तीच स्त्री, त्याचं आज पतन का होतंय आणि त्याचं कारण म्हटले वाचनात अभ्यासातून मी शोधून काढलं आणि ते तुम्ही समाजापुढे मांडलं पाहिजे. आज स्त्रीचं एवढं पतन का होतंय? पतन पदर शब्दाशी संबंधित आहे महाराज. भगवान शंकराच्या डोक्यावर ज्या जटा आहेत तर त्या जटा एवढ्या मोठ्या बांधून ठेवतात पण कापत नाही. युगानुयुग समाधी लावून जर बसले तर त्या जटामध्ये पाखरं येऊन घरटे करतात तरी बाबाला समजत नाही. जटा, केश आमच्या शरीरामध्ये सर्वात मोठी ऊर्जा त्या ठिकाणी साठवण्याचं काम आणि या आकाशगंगेतून पॉझिटिव्ह चांगल्या प्रकारची ऊर्जा अथवा वाईट प्रकारची ऊर्जा ओढण्याचं काम कोणी करत असतील तर ते आमचे केस करतात, बरं का. म्हणून पहिला एक मुद्दा आहे की सहसा स्त्रियांनी केस कापू नये, कापू नाही, कारण की ती केस जर कापली म्हटले तर ऊर्जा स्रोत घेण्यासाठी केसांना जे एक मूग आहे ते वारंवार जर तुम्ही कापले तर ते नवीन पटल तयार करायला थोडा टाइम लागतो. म्हणून भौतिक जी चांगली कंपनी आहे त्याच्यापासून तुम्ही थोडे दिवस वंचित राहतात. म्हणून केस विनाकारण त्या ठिकाणी स्त्रियांनी कापायला नको. आणि गुरुचरित्राची तर कथा सांगते की जी स्त्री सतत सतत केस कापते तिच्या नवऱ्याचं आयुष्य, मग तुम्हाला असं वाटतं का त्यांचं आयुष्य कमी व्हावं? हा, इथे बसलेल्या माझ्या एखाद्या बहिणीला वाटत असेल की आपला लव आपला फिटाळ लवकर मरावा, तू पुरी टकली करी घे बहीण, आपलं काय म्हणणं, केस कापायला नाही पाहिजेत. एक मी ज्या केसांबद्दल बोलतोय ना, खरोखरच केस ब्रह्मांडातली चांगली अथवा वाईट ऊर्जा घेण्याचं काम करतात का? सज्जनांनो, महाभारतामध्ये महाभारतामध्ये असं एक प्रकरण आलेलं आहे की भगवंताचं अर्जुनावर एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं की अर्जुनाने एवढी भक्ती केलेली होती की माझ्या भगवान श्रीकृष्णाने, कन्हैयाने स्वतः अर्जुनाचे केस, लांबलचक केस धुवावे, ते रुमालाने स्वच्छ पुसावे, आणि एवढंच नाही तर त्या केसांना गरम पाणी असं उकळून त्यामध्ये काही दिव्य औषधी टाकून त्या केसांना असा हातामध्ये धरून त्या केसांना वाफ देण्याचं काम माझ्या द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाने करावं. वाफ देण्याचं काम का तर म्हटले ब्रह्मांडामधली जी काही पॉझिटिव्ह चांगली ऊर्जा आहे, ओ ती ऊर्जा घेण्याचं स्रोत त्या ठिकाणी केस आहेत आणि ते निरोगी आणि चांगले राहिले पाहिजेत, म्हणून अर्जुनाच्या केसांची काळजी घेणारे भगवान श्रीकृष्ण वाफ देत आहेत. बरं का, वाफ देत आहेत. चांगल्या विचारांचा लगेच त्या ठिकाणी स्वीकार करणारा अर्जुन, ब्रह्मांडातली सर्व त्या ठिकाणी चांगली ऊर्जा आपल्यामध्ये साठवून ठेवणारा अर्जुन, म्हणून त्याचे विचार चांगले होते आणि विचार चांगले होते म्हणून भगवान श्रीकृष्णाचं म्हणणं जे दुर्योधनाला पटलं नाही ते अर्जुनाला पटलं, आणि अर्जुनाला पटल्याच्यामुळे माझ्या भगवान श्रीकृष्णाने त्याच्या केसाला सुद्धा त्या ठिकाणी धक्का लागू दिला नाही. हा इतिहास तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे महाराज. बरं का, केसांचा मोठा इतिहास आहे. महिला मंडळी, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाभारत घडलं कशामुळे? द्रौपदीच्या त्या केसांना दुशासनने हात घातला म्हणून तिला संताप आला आणि म्हणते, जोपर्यंत दुर्योधन आणि दुशासन यांची मांडी फाडून त्यांच्या रक्ताने त्या ठिकाणी मी डोकं धुणार नाही तोपर्यंत केसांचा आंबाडा बांधणार. त्या केसांच्यामुळे सज्जनांनो एवढं मोठं महाभारत झालं आणि तुम्ही खुशाल ते केस ऐंशी रुपये शतक.
विकतात की नाही? विकतात. नका विकू. मला सांगा, ऐंशी काय आणि शंभर रुपये काय, दोनशे रुपये छटाक जरी झाले तर तुमच्या डोक्यातून काय किलोभर केस निघणार आहेत का? छटाक दोन छटाक छटाक नाही, पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅमने काय तुम्ही बंगला बांधून घेणार आहात? तुमची केस अतिशय पवित्र आहेत, चांगले आहेत. अजून सांगू, मला पदरबद्दल तर पुढेच बोलायचं आहे. सज्जनांनो, माझा एक मित्र असा आहे की तुम्हाला जर इंग्रजी दवा खायची नाहीये, कुठलं मेडिसिन तुम्हाला ॲलोपॅथीचं घ्यायचं नाहीये आणि तुमचा आजार पण बरा झाला पाहिजे, तर त्या माझ्या मित्राकडे तुमच्या डोक्याचे तुम्ही चार पाच केस देऊन द्या. काय द्या? चार पाच केस देऊन ठेवा. त्याची वर्षाची फीज आहे फक्त पाचशे रुपये. आणि जेव्हा तो जेव्हा जेव्हा तुम्ही आजारी पडाल तेव्हा तेव्हा त्याला फक्त फोन करून सांगा की आमचं हे हे दुखतंय. सज्जनांनो, त्यांनी तुमच्या नावाने तुमचा एक विशिष्ट प्रकारचा नंबर आहे, त्याच्याकडे एक विशिष्ट प्रकारची पेटी आहे आणि त्या पेटीमध्ये ते केस टाकलेले असतात तुमचे, आणि तो लगेच जातो. वेल्हाळगाव, भुसावळ तालुका, कपिलेश्वर मंदिराच्या बाजूला राहणाऱ्या त्या ताई का, ते दादा का, तुमच्या डोक्याची केस आहेत का? हा, इतक्या नंबरची तुमची पेटी आहे, काय दुखतंय? बस मी इथून हिलिंग देतो, मी चांगल्या प्रकारची ऊर्जा तुमच्या केसांवर सोडतो, जा दहा पंधरा मिनिटात तुम्ही बरे व्हाल. आणि लोक बरे होतात, लोक बरे होतात. तो माझा मित्र राजस्थानमध्ये राहतो, सालासार हनुमानला, आणि आपण इथे महाराष्ट्रात. पण तिथून नुसते आपल्या केसांवर त्याने प्रयोग केला तर आपला आजार इथे बरा होतो. एक वैश्विक लहरी त्या केसांची आमच्या त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत महाराज. म्हणून बरं का, ती केस सांभाळून ठेवायची आहेत. पूर्वीच्या स्त्रिया पदर घेत होत्या, आताही घेतात. आता सुद्धा काही माता माऊलींच्या डोक्यावर पदर आहे, हा येतो राहू द्या. नवीन ज्यांनी घेतलेला नाहीये पदर घेण्याचा प्रयत्न आता अजिबात करू नका. मी तुम्हाला नावं ठेवत, तुम्हाला माहितीच नाही, असं सांगणारं तुम्हाला कोणी भेटलंच नाही बरं का. पूर्वीच्या माता भगिनी डोक्यावर पदर घ्यायच्या, मोठ्यांचा आदर त्या ठिकाणी ठेवा करायच्या बरं का. त्यांच्याविषयी घरातल्या सर्वच लोकांना कदरही होती. पदर घेतल्याच्यामुळे काय होत होतं माहिती आहे की आपले जे केस आहेत ना, ते केस झाकलेले राहतात आणि ह्या विश्वामध्ये, ह्या आकाशामध्ये ज्या वाईट विचारांच्या कंपना चाललेल्या आहेत ना, त्या कंपना केसांच्या द्वारे मस्तिकामध्ये जात नाहीत आणि मस्तिकामध्ये जात नाहीत. त्यामुळे ती स्त्री ती स्त्री सुरक्षित राहते, वाईट विचार येऊ देत नाही, इतरांचा बोलण्याचा परिणाम तिच्यावर होत नाही, इतरांचा बंगला पाहून तिला कुठली लालसा सुटत नाही, मर्यादेत राहते. सासू सासऱ्यांचे आदर, मोठ्यांची त्या ठिकाणी कदर, म्हणून डोक्यावर घेते नेहमी पदर. हे सगळं ठरलेलं आहे. जे डोक्यावर घेते पदर ती खरी इंडियन. नुसतं आता म्हणत आलेलो आपण इंडियन मदर. पूर्वीच्या माता भगिनींना जरी कितीही त्रास झाला तरी त्या आपल्या बापाला सांगत, आईला सांगत. आता आणि बाप सुद्धा जा बेटा दिल्या घरी सुखी राहा, आई सांगायची डोक्यावरचा पदर खाली पडू द्यायचा नाही. का तर डोक्यावरचा पदर जर झाकलेला राहील, डोक्यावर जर पदर राहील, पदराखालची केस जर झाकलेले असतील तर काय होईल? कुठल्याच प्रकारची भौतिक वाईट कंपना तुझ्या मस्तिष्कमध्ये शिरणार नाही आणि तुझं घर फुटणार नाही. वाईट विचार तुला कधी येणार नाहीत. आज माफी मागून बोलतोय, मला कोणाचं अंतःकरण दुखवायचं नाहीये, पण माझा म्हाताऱ्या माझ्या आईच्या आईच्या वयाच्या आहेत, माझ्या आईच्या वयाच्या आहेत, मी तुमचा मुलासारखा आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, खरं सांगा, आता जेवढं स्त्रियांचं पतन चाललेलं आहे, त्यांचे विचार बदलत आहेत, एका विचारावर त्या स्थिर नाही आहेत आणि नको त्या वाम मार्गाला स्त्रिया जात आहेत, एवढं पूर्वी होतं का हो? खोटं बोलतोय मी? असं नव्हतं. का नव्हतं? कारण की पूर्वीच्या बाया पदर घेत होत्या आणि पदर असल्या घेत असल्या कारणाने कधीच वासना, ईर्ष्या, राग, द्वेष त्यांच्या मनात शरीरात प्रवेश करत नव्हता. माणसं सुद्धा टोपी घालत होते, माणसं सुद्धा फेटा घालत होते. एका वेळेला माणसांचं डोकं उघडं राहिलं ना तर चालेल, कारण कारण या डोक्यातून त्या ठिकाणी वाईट विचार घेतलेही या केसांनी तरी पुरुषांना दाढी असते आणि ते खालच्या बाजूला असते. पृथ्वी पृथ्वी हिच्या अंगी गुरुत्वाकर्षणाची शक्ती असते. जड, खड, वाईट या सगळ्या विचारांचा बॅलन्स दाढी हे राखण्याचं काम करते महाराज. पण ही व्यवस्था स्त्रियांना नाहीये, म्हणून स्त्रियांनी आपली केस उघडी ठेवायला नकोय असं शास्त्राचं मत आहे बरं का. माझं नाही तर आमच्या घरी याल, आमचं घर पाल आणि महाराज तर हात ताणी ताणी सांगितलं ते आमच्या गावाला कोण रिकाम्या उपाध्या करून घेईल. पण मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे, कदाचित हा व्हिडिओ आमच्या घरच्या मोबाईलवर टाकण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असणार आहे.
तर माझी विनंती आहे की शक्यतो किमान आपण कथेत आहोत ना तर इथे चांगले विचार तुम्हाला दिले जात आहेत, नसला पदर तर चालेल, पण चार चौघांमध्ये किंवा दुसऱ्याच्या घरी जाताना किंवा पाहुण्या रावण्यांमध्ये जाताना, दुसऱ्या शहरामध्ये जाताना, आपल्या घरातून बाहेर निघताना फिरताना डोक्यावर पदर पाहिजे. कथेत नसला तरी चालेल, कारण की कथेत काय उलट चांगले विचार पटापट पटापट आपल्या केसांनी घ्यायला पाहिजेत. जाऊ दे, नाही घेतलेला तर काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. पण बाहेर फिरताना बाहेर फिरताना डोक्यावर पदर पाहिजे बरं का. या केसांचं खूप मोठं त्या ठिकाणी पुराण आहे, क्रमाक्रमाने त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल. एक छोटंसं भजन घेऊयात आणि ते भजन झाल्याच्या नंतर भगवान पशुपतीनाथांची कथा आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत.